दिदवा काय दिदवा?
पार्सल आलं आहे साहेब.
पार्सलचं
एवढं बारकं आहे काय काय माहिती, मला बी कळेना.
पार्सल पार्सलचा रोजच आहे बरं का आपल्याला. आणि रोज मला स्वयंपाक करायचा आगा तुझं पार्सलचं ओपनिंग बघायची, तीच मला काय कळत नाही बाय, कोडच पडतंय.
तुमचीच असते ती आई साहेब नेहमीच्या. आमच्याकडे काय गरीबाकडे पैसे नाही.
<laughs> पार्सलचं रोज ओपनिंग करायचंच काम लागलंय. हा, आता ही सगळ्यात शेवटची ऑर्डर होती.
हम्म. अयो आई साहेब, किती भारी आहे.
आणि कसं काय लवकर आलंय ती.
अगं किती मस्त आहे, मला तर लय आवडलं हे आता.
<laughs> आणि ती झाड आहे बरं का, पण एवढं मस्त आहे का,
किती भारी आहे बघा की.
मस्त आहे बरं का, एकदम मस्त झाड आहे. आणि आपल्या इथं अशी झाडं मिळत नव्हती, आपण ऑनलाईन बघितल्यामुळं ती अशी झाडं भेटायला लागली ती बरं का. इथं मोहोळला काही येतच नव्हती बरं का, येत होती झाडं विकायला, पण अशा प्रकारची एकदम एवढी येत नव्हती.
पण भरपूर महाग पण होती ना, अशी नव्हती.
म्हणजे जी आपल्याला पाहिजे, जी आपण कुठं बघितली नाही ती कुठं तर गेल्यावर आपल्याला ती झाडं दिसते, ती त्या झाडांचं आपल्याला कौतुक वाटतं.
एवढं छोटूस आहे, लय भारी वाटतंय.
<laughs> पण ती छोटूसच आहे, पण ह्याला मोठं व्हायला भरपूर वेळ लागणार आहे बरं का. पण मोठं झाल्यावर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, बघत राहा.
हो.
चला, आणि तुम्हाला मागवायचं असलं तरी पण मागवा, वर लिंक आहेच. चला, कसं वाटलं?
कसं वाटलंय नक्की कमेंट करून सांगा.